मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये केदार म्हणत असतो की सार्थकसाठी मला वाटतंय की आपण एक नवीन वकील बघायला हवाय. त्यावेळेला शलाका म्हणते की हो हो, मलाही असंच वाटतंय की सार्थकला या केसमधून बाहेर काढायला काहीही कमी पडायला नको. त्यावेळेला आता केदार म्हणतो की मलाही तेच वाटतंय. आदर्श म्हणतो की नाही केदारराव, त्याची काहीच गरज नाही आहे, कारण जोशी हे एक नावाजलेले वकील आहेत, त्याचप्रमाणे ते अत्यंत गाजलेले क्रिमिनल लॉयर आहेत, त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. केदार म्हणतो की पण तरीही. तेव्हा केदारराव जरा थांबा असं अरविंद म्हणतो आणि म्हणतो की बरं आदर्श, मला सांग, आपली कोर्टाची केस ही परवापासून सुरू होतीये ना? आदर्श म्हणतो की हो. त्यावेळेला अरविंद म्हणतात की मग त्याच्या अगोदर मला एकदा जोशी वकिलांशी बोलायचं आहे. आदर्श म्हणतो की हो हो, ते मुंबईहून आलेच असतील, मी बोलणं करून देतो. आनंदी येते. आनंदी म्हणते की सार्थक सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. सार्थक म्हणतो की काय झालंय? आनंदीचा चेहरा जरासा पडलेला असतो म्हणून सगळे तिच्याकडे पाहायला लागतात. सार्थकला आनंदी म्हणते की सार्थक सर, या नंबरवरून मला फोन आला होता. सार्थक म्हणतो कोणाचा फोन आहे हा? तेव्हा ती म्हणते की अंशुमनचा. आता अंशुमनचा कॉल आहे म्हटल्यावर सगळेच जण त्यांच्याकडे बघायला लागतात आणि सगळ्यांना धक्का बसतो, सगळेजण उठून उभे राहतात. आनंदी म्हणते की हो, अंशुमनचाच कॉल होता. सार्थक म्हणतो की काय बोलताय आनंदी तुम्ही हे, अंशुमन तुम्हाला कसा कॉल करेल? आनंदी म्हणते की हो सर, मी खरं सांगते तुम्हाला, मगाशी त्या अंशुमननेच मला कॉल केला, मी त्याचा आवाज ओळखला. मी तुळशीपाशी दिवा लावत असताना त्याने मला धमकीचा फोन केलाय आणि त्याने मला पाहिलंय असंही तो मला म्हणत होता. सुधा म्हणते की अगं आनंदी, काय बोलतेस काय तू हे, तो कसा तुला फोन करेल? तेव्हा आनंदी म्हणते की हो आई, मी खरं सांगते तुम्हाला, त्याने मला फोन केला होता. वृंदा म्हणते की काही नाही गं सुधा, हिच्या डोक्यावर परिणाम झालाय, बाकी काही नाही. शलाका म्हणते की हो ना, अगदी वेड्यासारखी वागते ही, तो मेलेला अंशुमन परत कसा येईल, खरंच हिच्या डोक्यावर ना परिणामच झालाय सार्थक. सार्थक म्हणतो की एक मिनिट शलाका जरा थांब, आनंदी काहीतरी म्हणतायत त्यात तथ्य असेल, त्या म्हणतायत त्याच्यावर विश्वास ठेवायला हवाय आपण आणि याची चौकशी करायला हवी असं आनंदीला तो म्हणतो आणि आनंदीला जरासा धीर मिळतो. त्यानंतर आनंदी सार्थक दोघेही पोलीस स्टेशनला येतात. तेव्हा मानमोडे म्हणतो की बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा ती म्हणते की सर, मला एका निनावी नंबरवरून फोन आला होता. आणि तेव्हा मग मानमोडे विचारतात की कोणाचा होता तो फोन? आनंदी म्हणते की सर, तो फोन हा अंशुमनचा होता. आता अंशुमनचा फोन आहे म्हटल्यावर मानमोडे तिच्याकडे बघतच राहतात. ते म्हणतात की बरं मला सांगा की कधी आला होता हा फोन? ती म्हणते की मी सकाळी तुळशी पुढे दिवा लावत होते त्याच वेळेला हा मला फोन आला आणि तो तुम्हाला काय म्हणाला असं ते विचारतात. तेव्हा ती म्हणते की हो, तो मला म्हणत होता की ज्या ड्रेसवर तू खूप सुंदर दिसतीस, गुलाबी ड्रेस घातलायस त्यावर, याचा अर्थ तो मला बघत होता आणि सर त्याने मला धमकीचा फोन केला आणि सार्थक सरांना याच्यामध्ये अडकवणार असं सांगितलं मला त्याने. आणि सर इतकंच नाही तर तो आमच्या घरी दूधवाल्याच्या वेशात देखील आला होता. मोडे म्हणतात की काय, हे काय ऐकतोय मी, अंशुमन, जो अंशुमन मेलाय तुमचा पहिला नवरा जो तुमच्या दुसऱ्या लग्नामध्ये मेलाय तो तुम्हाला फोन करतोय, हे कसं शक्य आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मलाही एका निनामी फोनवरून फोन येतात, तीही व्यक्ती मला सांगते की सार्थक यामध्ये केसमध्ये दोषी आहे, त्याला पूर्णपणे शिक्षा द्या. आता कोणाचं खरं समजायचं आहे मी? याचा अर्थ मला असंच वाटतंय की तुम्ही ही केस भरकटवू पाहताय. तेव्हा मग सार्थक म्हणतोय की म्हणजे? तेव्हा मानमोडे म्हणतात की म्हणजे याचा अर्थ आनंदी तू तुझ्या नवऱ्याला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतेस आणि या केसला फिरवण्याचा प्रयत्न करताय, खोटं बोलताय तुम्ही, तुमचा नवरा वाचला पाहिजे म्हणून हे सगळं चाललंय. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, खरंच मी खरं सांगतेय, त्या अंशुमननेच मला फोन केला होता, मी ओळखला ना त्याचा आवाज, त्याने मला धमकी दिली आहे, तुला सोडणार नाही असं म्हणालाय, त्याशिवाय सार्थक सरांना पूर्णपणे अडकवणार असंही म्हणालाय तो. मग आता मानमोडे म्हणतो की मला तरी हे सगळं खोटं वाटतंय, तुम्ही या केसला वेगळं वळण देताय, आता तर सार्थक तुझ्यावरचा संशय आणखीच बळावलाय माझा. सार्थक म्हणतो की सर जे काही खरं आहे ते तुम्हाला सांगायला आलोय मी, आम्हाला वाटलं ही माहिती दिल्यावरती या केसला काहीतरी वळण मिळेल आणि तुम्हाला आणखी काहीतरी क्लॅरिटी मिळेल, म्हणूनच खरं काय ते सांगायला आलो, तर तुम्ही आम्हालाच उलटं बोलून दाखवताय. आता असं वाटतंय की उगीचच तुम्हाला आम्ही सांगायला आलो, विश्वास देऊन तुम्हाला हे सांगितलं, मी येतोय, चला आनंदी, असं म्हणून तो निघून जातो. आणि त्यानंतर मग हवालदार विचारतात की साहेब काय वाटतंय तुम्हाला नेमकं? तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की हे केस जरा वेगळीच आहे, गुंतागुंतीची आहे. मानमोडे म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेवा, जो फोन मला येतोय ना त्या फोनवरनं व्यक्ती सापडली तर केस झटक्यात सुटेल, आणि आनंदीच्या या नंबरवरून हिस्ट्री काढा, जिने तो नंबर दिलाय ना तो नंबर पूर्णपणे व्यवस्थित बघा कोणाचा आहे काय आहे आणि पूर्णपणे माहिती काढा, सार्थकच्या वाईटावर कोण कोण टपलंय हे सगळं शोधा आणि आनंदीच्या आईवडिलांना बोलवून घ्या, असं मानमोडे हवालदाराला सांगतात. त्यानंतर आनंदी व सार्थक घरी निघालेले असतात. आनंदी म्हणते की सर तुम्हालाही असंच वाटतंय का की मी तुमच्याशी खोटं बोलतेय? सार्थक त्यावर काहीच बोलत नाही. आनंदी म्हणते की सर सांगा ना प्लीज, बोला ना, तुम्हालाही असंच वाटतंय का की मी खोटं बोलतेय? मी खरंच सांगतेय, तो अंशुमन जिवंत आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी मी असं म्हणत नाहीये की तुम्ही खोटं बोलताय, पण गेले काहीच दिवस ना आपण सगळे खूप टेन्शनमध्ये आहोत, सगळ्यांना खूप स्ट्रेस आहे. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर मला कळतंय, पण या सगळ्यामध्ये मला इतकंच माहीत पडतंय की तो जिवंत आहे ते. तेव्हा मग सार्थक म्हणतो की ऐका ना, आपण या सगळ्यावर बोलायला नको असं वाटतंय मला. तेव्हा आनंदी म्हणते की म्हणजे? तेव्हा सार्थक म्हणतो की सध्या कोर्टातही केस चालू होणार आहे, त्याच्यामुळे या सगळ्या विचारांपासून आपण लांब राहिलेलं बरं असं मला वाटतंय. बरं ठीक आहे, जाऊ देत, या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही लांबच राहा तितकं चांगलं राहील. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की सर तरीही मला या गोष्टीची चिंता वाटते. तेव्हा सार्थक म्हणतो की नको, आता तुम्ही त्याबद्दल कसलाही विचार करू नका, कोर्टात केस सुरू होईल तेव्हा आपण बघूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही आईस्क्रीम खाणार का? तेव्हा आनंदी नको असं म्हणत असते. सार्थक म्हणतो थांबा थांबा, मी तुमच्यासाठी आईस्क्रीम आणतो म्हणजे तुमचं डोकं शांत होईल. म्हणून तो बाहेर जातो तेव्हा एक मुलगा तिच्या गाडीची काच थोठावतो. आनंदी बघते आणि तो पैसे मागत असतो. आनंदी काच उघडून त्याला पैसे देते. तेव्हा तो मुलगा म्हणतो की अंशुमन जिवंत आहे, त्याला तुम्हाला भेटायचे असेल तर तुमच्या घराच्या मागे आहे, तिथे जा. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की अरे ए थांब. आनंदी त्याचा पाठलाग करू लागते आणि त्याच वेळेला आता आनंदी त्याचा पाठलाग करताना म्हणते की सर हा बघा, हा मला आता सांगत होता अंशुमन जिवंत आहे. त्याच वेळेला तो मुलगा मला काही बोलता येतच नाही अशी ॲक्टिंग करत असतो. त्याच वेळेला आजूबाजूचे लोक म्हणतात की अहो खरंय, मुका आहे हा. तेव्हा आनंदी ही घाबरते. सार्थक तिला घेऊन जात असतो. सार्थक म्हणतो की आनंदी चला, तुम्हाला काहीतरी भास झालाय आणि तो तिला घेऊन जातो. त्यानंतर अंशुमन बाहेर असतो. अंशुमन म्हणतो की आनंदी आता सगळं जग तुला वेडं ठरवणार आहे आणि त्यानंतर तुझा नवराच म्हणणार की आनंदी तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय परिणाम, असं म्हणून आता अंशुमन हसायला लागतो. त्यानंतर आता हवालदार मानमोडे म्हणतात की काय शिंदे, आनंदीचे आई वडील आले की नाही? तेव्हा ते म्हणतात की येतच असतील सर. तितक्यात अण्णा येतात. अण्णा म्हणतात की नमस्कार साहेब. तेव्हा नमस्कार म्हणून मानमोडे त्यांना बसायला सांगतात आणि म्हणतात की अंशुमनच्या खुनाप्रकरणी चौकशी चालू आहे, त्याबद्दल काही माहिती हवी होती मला. तेव्हा मग आता लगेच पुढे मालती रडू लागते. ती म्हणते की इन्स्पेक्टर साहेब विनंती करते मी तुम्हाला, खरंच माझा जावई तसा नाही हो, सार्थक सर निर्दोष आहेत. तो अंशुमनच खूप नीच होता, त्याने सार्थक सरांना या सगळ्यामध्ये अडकवलं आहे, मला माहिती आहे. खूप भीती वाटते, माझ्या मुलीच्या आयुष्यात सुख नाही आहे हो, तो अंशुमन खूप छळ करायचा माझ्या मुलीचा. तेव्हा मग आता मानमोडे म्हणतात की ताई तुम्ही शांत व्हा. पाणी देतो आणि म्हणतो की आमचंही असंच असतं, दहा गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एका निर्दोष व्यक्तीला काहीही होता कामा नये, आमचंही तेच असतं, म्हणूनच तर आम्ही चौकशी करतोय ना. तेव्हा मग चौकशी दरम्यान ते विचारतात की बरं मला सांगा, असं कोण आहे जे सार्थक सरांच्या आणि आनंदीच्या वाईटावर उठले, असं कोणी आहे का की ज्यांच्यावर राग धरून आहे? तेव्हा मग आता मालती म्हणते की रेश्मा मॅडम. रेश्माचं नाव घेतल्यावर अण्णा म्हणतात की अगं मालती. तेव्हा ती म्हणते की नाही सर, खरं सांगते मी, ते रेश्मा मॅडमला ना त्यांचं सुख बघवत नव्हतं, त्यांना सार्थक सरांबरोबर लग्न करायचं होतं, पण मात्र आनंदीने त्यांच्यासोबत लग्न केलं म्हणून त्या दोघांवर तिचा खूपच राग असणार आहे. तेव्हा मग आता ते म्हणतात की ठीक आहे, तुम्ही आता जा, काही लागलं तर बोलावून घेऊ. नंतर मानमोडे म्हणतात की रेश्मा मॅडम. तर इथे आनंदी घरी आल्यावर सार्थकला म्हणत असते की सर माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरं सांगते तुम्हाला. सार्थक म्हणतो की अहो आनंदी तुम्ही शांत व्हा, तुम्हाला मी सांगितलं ना हे सगळे तुम्हाला भास होत आहेत. अहो त्या मुलाला बोलता येत नव्हतं, तो कसा बोलेल? आणि एक गोष्ट, तुम्ही असं सारखं सारखं बोलत राहिलात ना तर मला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता बघितलं ना पोलीस काय म्हणाले, आणि तुम्ही कोर्टातही असंच म्हणालात तर मी अडकू शकतो आणखी याच्यात, आणि तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवर तिकडे लक्ष असणार आहे. समोरच्या पक्षातला वकील काही उलटसुलट प्रश्न तुम्हाला विचारू शकतो आणि तुम्ही जर काही असं बोलला तर आपण आणखीनच अडकू, कळतंय का तुम्हाला? आता सध्या फक्त कोर्टाच्या केसचा विचार करा, बाकी काही नको. मालतीला अण्णा म्हणतात की अगं तू काय म्हणालीस, रेश्मा मॅडमचं नाव का घेतलंस तिथे? ती म्हणते की काय चुकीचं बोलले मी, खरंच तर आहे, तिने कशावरून सार्थकवर आणि आनंदीवर स्कूड उगवला नसेल, तिने मुद्दाम केलं असेल हे. तेव्हा मालतीला अण्णा म्हणतात की अगं काय बोलतेस काय तू?
तेव्हा मालती म्हणते की हो, ती अशीच करते, तिने प्रत्येक वेळेला दोघांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ऐन लग्नामध्ये कोणाला असं वाटेल की त्यांचं लग्नात काहीतरी विघ्न यावं, म्हणजे रेश्मा मॅडमलाच काहीतरी वाटलं असू शकतं ना, तिनेच काहीतरी केलं असेल, नाहीतर अग्निकुंडात तो अंशुमन येऊन कसा काय पडला. मी तर सांगते हे रेश्माचाच काहीतरी हात असणार याच्यावर मी तुम्हाला. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, असं काही आता बोलू नकोस, बघूया कोर्टाच्या केसमध्ये काय होतंय ते, सध्या आपण याच्यावर काही बोलता कामा नये, पण आता त्या रेश्मा मॅडमच्या मागे पोलिसांचा ससेमारा लागेल. तेव्हा ती म्हणते की असू देत ना, जर काही मिळेल तर चांगलंच आहे ना, आपले सार्थक आनंदी सुटतील. अण्णा म्हणतात की ठीक आहे जाऊ दे, चल आपण घरी जाऊन या विषयावर बोलूया, इथे रस्त्यात नको. त्यानंतर रेश्मा पोलीस स्टेशनमध्ये येते आणि सरांना म्हणते की मी रेश्मा शेनॉय, तुम्ही बोलवलात ना. तेव्हा पोलीस म्हणतात की ठीक आहे बसा, मीच तुम्हाला बोलवले आहे. त्यानंतर आता मानमोडे म्हणतात तुम्हाला आम्ही कॉल केले मॅडम, पण तुम्ही इग्नोर केलेत म्हणून तुम्हाला बोलवावं लागलं. तेव्हा ती म्हणते की हो ठीक आहे, बोला ना सर, काय झालं. तेव्हा तो म्हणतो की सार्थकवर जी केस चालू आहे त्याबद्दल बोलायचं आहे, मला असं कळलं आहे की सार्थक आणि आनंदीवर तुमचा राग होता. तर मग ती म्हणते की हो, सार्थकवर माझं प्रेम होतं, पण आता त्याचं लग्न झालं आहे त्याच्यामुळे ठीक आहे, मी काही विचार केला नाही. मग ते म्हणतात की याचा अर्थ असा की तुम्ही मग राग काढण्यासाठी म्हणून हे केलं असेल, असं काही जणांचं म्हणणं आहे सार्थक सरांच्या नातेवाईकांचं. तेव्हा मग ती म्हणते की असं कोण म्हणालं. ते म्हणतात की मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण हे खरं आहे का सांगा. तेव्हा मग आता ती म्हणते की जर सार्थकवर माझं प्रेम आहे तर मग मी त्याला का अडकवेन, आनंदीला अडकवेन ना. तेव्हा मानमोडे म्हणतात की याचा अर्थ आनंदीवर तुमचा राग आहे, म्हणूनच आनंदीच्या आईवडिलांनी तुमचं नाव घेतलं. ती म्हणते की काय, त्यांनी माझं नाव घेतलं आहे. मानमोडे म्हणतात की हो बरं ठीक आहे, आमची जी चौकशी होती ती करून झालेली आहे, आता तुम्ही येऊ शकता. असं म्हणून ते तिला जायला सांगतात आणि रेश्माला खूपच चीड आलेली असते. तर सुधा वृंदाला म्हणत असते की आनंदी जे काही म्हणते त्याच्यात तथ्य असू शकतं का, पण ती असं का बोलत आहे, बहुतेक तो अंशुमन जिवंत असेल तर. तेव्हा वृंदा म्हणते की अगं काय करतेस तू अशी, त्या आनंदीच्या बोलण्यावर काय अशी विश्वास ठेवतीयस तू, अगं तिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, तिला भास होतात त्या अंशुमनचे, बाकी काही नाही. आणि हो, कोर्टात जर उद्या आपण असे सगळेच बोललो ना तर वाट लागेल आपली, तुला माहिती आहे कोर्टात सवाल जवाब करताना जर आपण असेच सगळे म्हणालो की आपण अंशुमनला जिवंत असताना पाहिलं तर सगळे वेड्यात काढतील आणि उद्या न्यूज येईल की राजाध्यक्षांच्या फॅमिलीत सगळ्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. तेव्हा सुद्धा म्हणते की काहीतरीच काय बोलतेस तू वृंदा. शलाका म्हणते की बरोबर बोलते अगं आई. तेव्हा वृंदा म्हणते की ऐक माझं सुधा, त्या आनंदीला समजाव, काही उगाच बडबडत बसू नकोस, नाहीतर आपण या केसमधून सुटण्याऐवजी त्यातच आणखीन अडकून जाऊ, म्हणूनच तिला सांगितलं पाहिजे आपण. तितक्यात तिथे आनंदी येते. आनंदी आल्याबरोबर वृंदा म्हणते की हे बघ आनंदी, हे जे काही तुझे भास वगैरे होतात ना अंशुमन जिवंत असण्याचे, तुझ्याजवळच ठेव. तितक्यात घराची बेल वाजते म्हणून आनंदी बघायला जाते. आनंदी म्हणते की रेश्मा मॅडम तुम्ही. तेव्हा रेश्मा समोर येते आणि आनंदीच्या जोरदार कानाखाली वाजवून देते आणि त्याच वेळेला सगळेजण तिच्याकडे येतात. आनंदीच्या जोरात कानाखाली वाजवल्याबरोबर रेश्मा रागाने तिच्याकडे बघायला लागते. आनंदी म्हणते की रेश्मा मॅडम काय झालं, तुम्ही असं काय करताय? आणि आनंदीला कळतच नसतं की रेश्मा असं का वागत आहे ते.
त्याच वेळेला तिथे आता सुधा आणि वृंदा सगळेजण येतात आणि त्या आवाजाने सार्थक देखील खाली येतो. मग आता वृंदा म्हणते की काय झाले रेश्मा? रेश्मा म्हणते की आनंदीला विचारा तिने काय केले ते माझ्याबरोबर आणि कशी वागली ते, मला सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते ही. तेव्हा आनंदी म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, मला काहीच कळत नाही आहे रेश्मा मॅडम. रेश्माच्या डोक्यात आता अंगार भडकत असतो, खूप चिडलेली असते. तेव्हा सुधा म्हणते की अगं रेश्मा तू शांत हो, आधी काय केले ते नीट सांग ना, आणि तुझं असं वागणं योग्य आहे का? आनंदीवर आल्या आल्या असा हात उगारणं कितपत योग्य आहे? सार्थक चिडून म्हणतो की काय रेश्मा, तू आनंदीवर हात उगारलायस का, करतेस का तू अशी? आणि अगं काय राग आहे इतका तुझा त्यांच्यावर, त्यांनी काय बिघडवलं आहे तुझं? तेव्हा मग ती म्हणते की हिने बिघडवलंच आहे माझं, हिच्या आईवडिलांनी माझ्या विरोधात केस केली आहे, कंप्लेंट केली आहे की मी अंशुमनच्या प्रकरणात तुला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. हे ऐकल्यावर आनंदीला धक्काच बसतो आणि ती बघतच राहते. पुढच्या भागामध्ये रेश्मा म्हणत असते की हे बघ आनंदी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी आता तुझ्या आईवडिलांना अजिबात सोडणार नाही आहे, त्यांनी मला अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणतो की काय रेश्मा, तू माझ्याच घरात उभी आहेस आणि तू मलाच धमकी देत आहेस. तेव्हा ती म्हणते की हो, एक गोष्ट लक्षात ठेव सार्थक, आत्तापर्यंत तू माझं मैत्री आणि माझं प्रेम पाहिलं आहे, आत्तापासून तू माझी दुश्मनी बघशील. बाहेर गेल्यावर केदारला ती म्हणते की हे बघ, बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग बोलाव आणि त्याच्यामध्ये मला प्रश्न उपस्थित करायचा आहे की एकाच्या खुनाच्या आरोपाखाली एक व्यक्ती असताना ती बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मेंबर असणं योग्य आहे का? अशा प्रकारे ती तिचा सूड उगवते. अशाच अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.